आपल्यासोबत आहेत aniruddharajderkar आणि आम्ही बसलेलो आहोत खेळ मांडून.
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने भरवलेल्या भारतीय खेळांच्या संकल्पनांच्या स्पर्धेमध्ये म्हणजे टॉयकॅथॉनमध्ये 19,500 कॉन्सेप्टमध्ये जिंकला. सिग्नलला थांबल्यावर एखादा खेळ सुचणं आणि तो राष्ट्रीय पारितोषिक जिंकणं इज आम्हीच आता त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. कल्पना करा, जर असे स्वराज्य योद्ध्यांचे ट्रम्प कार्ड मिळाले तर. त्या संकल्पनेला दिलेला आकार म्हणजे वॉरियर्स ट्रम्प कार्ड. इतिहास आपल्याकडे कसं शिकवतात, sambhajimaharaj आंचा जन्म टिंबटिंब गडावर झाला, करा पाठ, परीक्षा झाली की सपाट. किती सुंदर प्रोडक्ट असताना तरी सुद्धा पोहोचवण्यासाठीचे कष्ट त्या प्रोडक्ट बनवण्याच्या कष्टापेक्षा जास्त असतात. आम्हाला नंतर पण फोन आला की आता या काळात फ्री राहा, शार्क टँकमध्ये तुमचं फायनल आम्ही प्रेप करू, then you will be pitching to in front of investors. आता काही सांगायला हरकत नाही काय घडलं होतं. आम्हाला याच्यावर टीका होते खूप की इंग्रजी का, आमचं महाराज, आम्ही मराठीच करायला पाहिजे तुम्ही वगैरे वगैरे. आम्ही स्वप्न बघतो आहोत की एक शिवछत्रपतींवर डिपेंडंट पूर्णपणे शिवराय सांगणारं OTT platform असावा. आपल्याकडे ना क्रिंज जोडायची खूप सवय आहे इतिहासाला. 5,000 माणसं पुण्यात दर रविवारी सिंहगडावर जातात दही खायला, झुणका भाकर खायला.